एस एम मडकईकर jewellery tools, Sawantwadi. सोनार कामासाठी लागणारी सर्व प्रकारची हत्यारं आणि ज्वेलरी बॉक्स मिळतील. पिकनिकसाठी बॅगमध्ये ठेवता येणारा कॅम्पिंग स्टोव्ह फक्त सहाशे नव्याण्णव रुपयात. मूर्तिकार, पेंटर, सुवर्णकार, प्लंबर यांच्यासाठी उपयुक्त बर्नर गन फक्त सहाशे पन्नास रुपयात. आकर्षक डिझाईन्समधील एंगेजमेंट रिंग बॉक्स उपलब्ध. चांदीच्या आणि पितळीच्या देवतांच्या मूर्त्या साफ करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आणि पितळीचे ब्रश, पावडर उपलब्ध. तसंच अंगठी, टॉप्स, मंगळसूत्र, नेकलेस, इयररिंग, चेन, माळ, चोकर, लॉंग हार, काकडांसाठी लागणारे बॉक्स उपलब्ध. चांदीच्या समई, ताट, वाटी, कलश, निरंजन, पेला, देवांच्या मूर्ती पॅकिंगसाठी लागणारे बॉक्स उपलब्ध. पंचधातू, पंचरत्न, सोने नाणे, नवग्रह, तावीज, होलाचा पैसा, ढबू पैसा, तांब्याचा पैसा, चांदीचे तांब्याचे नाग, सटवी, वास्तुप्रतिमा, पुरुष प्रतिमा, सूर्यप्रतिमा, सर्व प्रकारच्या प्रतिमा उपलब्ध. भांड्यांवर नाव घालायची मशीन, अंगठी नंबर वाढवायची मशीन उपलब्ध. गोल्ड टेस्टिंग किट, कॅटलॉग, लाल पांढरे कागद, काळे आणि लाल मण्यांच्या माळा, पॉकेट काटा, हाराचे गोंडे, प्लास्टर, कसोटी, लाख पारा, मोहरमसाठी लागणारी चांदीची वाटी, सर्व गेजच्या तांब्यांच्या तारा, पितळेच्या तारा, सिल्व्हर तारा, खडे ठेवायची डबी, पर्स सेट, डबी सेट, पंचधातूंचे तांब्याचे वाळे, लहान मोठे लाल ट्रे, कार्बन मूस, तारपट्टी, हातोडे, पेंटागन उपलब्ध. आमचा पत्ता: एस एम मडकईकर ज्वेलरी टूल्स, रघुनाथ मार्केटजवळ, उभा बाजार, सावंतवाडी. संपर्क: पराग मडकईकर, शहाण्णव पासष्ट अठ्ठावन्न सत्तेचाळीस सेहेचाळीस. विराग मडकईकर, चौऱ्याऐंशी अकरा त्र्याण्णव शून्य चार सदतीस.